जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरोनिया. देव नाही असं म्हणणाऱ्यांची सुद्धा तो नाही याच्यावर श्रद्धाच आहे. एका पॉइंटला ती पोटच्या मुलीसारखी आहे. तर मी थोडा साशंक होतो की आपण परत तेच करावं का, म्हणजे लुक आणि थोरल्या भावाकडे ती दिलेली नाही, त्यामुळे चोळप्पांचं बोट स्वामींनी धरलेलं होतं, त्यांना स्वामी पुढे घेऊन जात होते. फार चुकीचं काही नाही करता कामा, आपण बरं वागलं पाहिजे, प्रामाणिकपणे वागलं पाहिजे. तर मी इथे पुढेच राहतो, माझ्या घराच्या अतिशय जवळ असं हे मंदिर आहे, मी अनेकदा इथे आलेलो आहे.
मी बेसिकली भरतनाट्यममध्ये MA केलं आहे. सो माझं
हॅलो, नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीवर. आणि मी एका खास निमित्ताने भक्तिमय वातावरणात आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की 25 मार्चपासून 7 वाजता एक नवी कोरी मालिका येते, ती म्हणजे इंद्रायणी. आणि याच मालिकेच्या निमित्ताने आज आपण दोन खास माणसांसोबत गप्पा मारणार आहोत, स्वानंद आणि स्वाती. स्वाती, तुझी ही पहिलीच मालिका आहे आणि स्वानंद, आता स्वानंदचा चेहरा तर एकदमच सगळ्यांच्या ओळखीचाच झालेला आहे, त्याचं नवीन इंट्रोडक्शन करून देण्याची गरजच नाही आहे. सो AtoZ मराठीमध्ये तुम्हा दोघांचंही पहिला तर खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
सदा माझा स्वाती तुला प्रश्न आहे, पहिलीच मालिका आहे, अभिनयाचं काही मागे म्हणजे बाळकडू आपण म्हणतो तसं काही होतं का, किंवा मग इथे पदार्पण कसं काय झालं?
हां, मी बेसिकली भरतनाट्यममध्ये MA केलं आहे. सो माझं ॲक्टिंगमधलं माझं असं काही मी शिक्षण घेतलेलं नाही आहे, पण मी या मालिकेच्या आधी फिल्म आणि वेबसिरीजमधून थोडं थोडं काम केलेलं आहे. <laughs> सो तसंच शिकत शिकत मी इथपर्यंत आले आणि मग आता म्हणजे सिरियल मालिका माझी ही पहिली आहे, पण याआधी काही फिल्म आणि वेबसिरीजमधून कामं केली. सो तेवढंच शिक्षण.
ओके, सो स्वानंद, श्री स्वामी समर्थ या मालिकेतून चोळप्पांची भूमिका साकारलेलीस आणि अगदीच प्रेक्षकांच्या मनावर एकदम राज्यच केलेलं. चोळप्पा म्हणजे आपल्या घरातलंच कोणीतरी आहे असं सगळ्या प्रेक्षकांना वाटत होतं आणि त्यानंतर ही छान इंद्रायणी मालिकेतील ही भूमिका, भूमिकेबद्दल काय सांगशील, पात्राबद्दल काय सांगशील?
नाही, व्यंकू महाराजांचं पात्र फार इंटरेस्टिंग वाटलं मला. एकतर काय झालं की चोळप्पा महाराजांचं काम संपल्यानंतर 2 महिन्यांनी माझ्याकडे हे काम आलं.
स्वामींनी पाठवलं असं म्हणू शकतो आपण?
हो, मी ते घेताना जरा मी असं विचारलं, अरे बापरे, कीर्तनकार म्हणजे मग ते कॉस्ट्युम वगैरे सगळा तसाच असणार, फेटा वगैरे. तर मी थोडा साशंक होतो की आपण परत तेच करावं का, म्हणजे लुक काहीच चेंज होणार नाही, तोच राहील का. पण मग नंतर जेव्हा सगळी स्टोरी मी ऐकली त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की अरे नाही, हे आत्ताच्या काळातलं आहे. म्हणजे व्यंकू महाराज कीर्तनकार असले तरी त्यांच्या खिशात मोबाईल आहे, ते गाडीवरनं हिंडतात, ही आत्ताच्या काळातली गोष्ट आहे. आणि मग ते सगळं नॅरेशन ऐकल्यानंतर असं वाटलं की अरे नाही, हे करायला पाहिजे, फारच इंटरेस्टिंग आहे.
तर व्यंकू महाराज हे कीर्तनकार आहेत, वारकरी कीर्तनकार, हरिभक्तीत रमलेले. त्यांचे वडील कीर्तनकार आहेत आणि त्यांचा जो मोठा भाऊ आहे अंता महाराज, म्हणजे जो संदीप पाठक करतो आहे, तर त्याच्या वडिलांनी, व्यंकू महाराजांच्या वडिलांनी ती गादी धाकटा मुलगा असला तरी व्यंकू महाराजांकडे दिलेली आहे आणि थोरल्या भावाकडे ती दिलेली नाही. त्यामुळे थोरल्या भावाचं
बरं, याचं कारण काय आहे हे आम्हाला सांगणार?
ते सिरियलमध्ये आता <laughs> ते गोष्टीतनं उलगडेल आता या गोष्टी की असं का घडलंय. पण तर तो एक संघर्ष याच्यामध्ये आहे, म्हणजे फॅमिलीतला मोठ्या भावाबरोबरचा, त्याच्यानंतर वहिनीसोबतचा, अनिता माझी वहिनी दाखवली, असा तो संघर्ष आहे. आणि अर्थातच इंदू आहे. इंदू ही व्यंकू महाराजांच्या शेजारी राहत असते, लहान मुलगी आहे आणि तिला आई वडील नाही आहेत, तिचे गेलेले आहेत. आणि व्यंकू महाराजांशी तिची विशेष गट्टी आहे की व्यंकू महाराजांचं सगळं ऐकणं, व्यंकू महाराजांना सगळे प्रश्न विचारणं, त्यांचं कीर्तन ऐकणं, आणि ते एक प्रकारे अत्यंत जिव्हाळ्याचं, म्हणजे ती एका पॉइंटला ती पोटच्या मुलीसारखी आहे, ती त्यांच्या मैत्रिणीसारखी आहे आणि ती एका प्रकारे थोडंसं ते तिला उपदेश करू शकतात अशी ती त्यांची शिष्य पण आहे. तर असे त्याला खूप लेयर्स आहेत म्हणजे त्या पात्राला. त्यामुळे व्यंकू महाराज हे एक फार वेगळं, शांत, सुस्वभावी पण व्यवहारी, सगळं आजूबाजूचं भान असलेलं, प्रसंगी कठोर होणारं असं ते पात्र आहे.
बरं, एक आगळा वेगळा उपक्रम कलर्स मराठी वाहिनीने इथे राबवलेला आहे. इथे आल्यानंतर मंदिरामध्ये एखाद्या मालिकेचं प्रमोशन आपण म्हणू शकतो. एकदम भक्तिमय वातावरण, कीर्तन झालं, अगदी आरती झाली, इतकं छान वाटलं इथे आल्यानंतर. तुम्हाला दोघांना कसं वाटलं इथे आल्यानंतर हे वातावरण बघून?
अगं खरं सांगू का की आम्हाला आधी खरं तर फार आश्चर्यच वाटलं, कारण आम्ही काहीतरी फार वेगळं इमॅजिन केलेलं की आता मग कुठेतरी एक हॉल असेल आणि तिथे, हां, पण इथे करणार आहेत म्हणल्यावर आम्हाला अतिशय आनंद झाला आणि असं वाटलं की अरे चला इथे काही भक्तही येतील आणि मग मालिकेचं प्रमोशन करता येईल आणि एका जाणकारांसमोर हे सगळं होईल.
राईट.
सो आनंद वाटला खूप.
हो, अर्थातच. आणि फार जुनं मंदिर आहे हे विठ्ठलवाडीचं, याला प्रति पंढरपूर म्हणतात. आणि इथे यात्रा भरते मोठी आषाढी एकादशीला. मी इथे पुढेच राहतो, माझ्या घराच्या अतिशय जवळ असं हे मंदिर आहे. मी अनेकदा इथे आलेलो आहे. त्यामुळे खरंच इथे ते करणं हा एक फार वेगळा अनुभव आहे. म्हणजे नाही नाही नाही, पण मला अरे विठ्ठलवाडी मंदिरात आपण करतो आहोत हे ऐकल्यानंतर खूप आनंद झाला, कारण असं मी कधी इमॅजिनच केलं नव्हतं.
आयडिया तुझीच होती का? आयडिया तुझीच होती का?
इतक्या वेळेला मी या देवळात येऊन गेलोय, पण इथे मी माझ्या सिरियलच्या प्रमोशन करता येईन असं वाटलं नव्हतं. त्यामुळे खरंच हे फार कौतुकास्पद आहे. आणि त्या वातावरण नाही नाही आत्ता नाही येऊ शकले.
घरचे आले? ओके, सो आता आपण मालिकेबद्दल बोललोच, पण या पात्राबद्दल जरा थोडंसं पुन्हा एकदा वळूयात आपण की चोळप्पा आणि आता व्यंकू महाराज, आपण तुम्ही जसं म्हणालात, तर हे दोन पात्रांमध्ये साम्य काय, वेगळेपण काय आहे?
मला असं वाटतं की साम्य असं आहे की ती दोन्ही पात्र कोणाची ना कोणाची तरी भक्त आहेत. म्हणजे व्यंकू महाराज विठोबाचे भक्त आहेत आणि चोळप्पा अर्थातच स्वामींचा भक्त होते.
हे सगळ्यात मोठं त्यातलं साम्य आहे, पण वेगळेपणा खूप आहे. कारण चोळप्पा हे पूर्ण स्वामी भक्तीमध्ये लीन झालेले होते. त्यांचा काळ वेगळा होता, त्यांचं सगळं वेगळं होतं, त्या मालिकेचा संदेशही सगळा वेगळा होता. या काळामध्ये व्यंकू महाराज हे आत्ताचे कीर्तनकार आहेत, म्हणजे त्यांना विरोध करणारा गावातला एक आमदार आहे. कीर्तन, देऊळ, देवळात चालणारे उत्सव, मग त्यामागे उभं राहणारं अर्थकारण, हे सगळे लेयर्स याच्यात आहेत जे स्वामी या मालिकेमध्ये नव्हते आणि ते सगळे व्यंकू महाराजांना फेस करावे लागतात. घरातूनच होणारा विरोध ते चोळप्पांना नव्हतं, म्हणजे घरातच कोणीतरी खलनायक आहे आणि ज्यांना, तर हे जे सगळे लेयर्स आहेत की एकीकडे विठ्ठलाची भक्ती सांगायची, कीर्तन करायचं, पण एकीकडे नातेसंबंधांमधली ते ताणतणावही अनुभवायचे. तर हा चोळप्पांच्या कॅरेक्टरमध्ये आणि व्यंकू महाराजांच्या याच्यातला फरक आहे. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे व्यंकू महाराजांच्या भोवती इंद्रायणी आहे की तिचं बोट धरून तिला त्यांना पुढे घेऊन जायचं आहे. चोळप्पांचं बोट स्वामींनी धरलेलं होतं, त्यांना स्वामी पुढे घेऊन जात होते. इथे इंद्रायणीला पुढे घेऊन व्यंकू महाराजांना जायचं, असं ते आहे.
असं प्रत्येकाची ना, प्रत्येक माणसाची देव आणि देवावरची श्रद्धा ही वेगवेगळी असते, बरोबर? म्हणजे आता कोणाला गणपती बाप्पांचं श्रद्धा करायला आवडते, कोणाला स्वामी समर्थ किंवा कोणाला विठ्ठल रखुमाई. तर तुमच्या दोघांची श्रद्धा म्हणजे काय नक्की? देवाची श्रद्धा कशी करावी हे जर मी आता विचारते तर तुम्ही उत्तर काय द्याल? तू कोणत्या देवाला जास्त मानतेस की मी पटकन काही झालं की माझ्या तोंडात पटकन ह्याच देवाचं नाव येतं?
गणपती. गणपतीचं.
गणपती बाप्पा.
गणपतीचं.
वा, किती गोड.
आणि म्हणजे मी माझ्याबद्दल सांगू शकेन की काही मागण्यापेक्षा सुद्धा त्याचं सतत अस्तित्व आहे हे मानणं, त्यावर श्रद्धा ठेवणं, हे मी करते आणि त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येकाचा एक वेगळा मार्ग असू शकतो.
किती छान. हो, अगदी.
नाही, अगदी बरोबर म्हणाली ती की मला असं वाटतं श्रद्धा म्हणजे तो खरं तर विश्वासच आहे. म्हणजे मी मध्ये एकदा कुठेतरी असं वाचलं होतं की जगामध्ये अश्रद्ध माणूसच नाहीये. म्हणजे देव आहे ही सुद्धा श्रद्धा आहे आणि देव नाहीये असं म्हणणाऱ्यांची सुद्धा तो नाहीये याच्यावर श्रद्धाच आहे. आपल्याला खरं कुणालाच कळलेलं नाहीये, हो की नाही? म्हणजे त्यांनाही नक्की कळलेलं नाहीये की तो नाहीये आणि आपल्यालाही कळलेलं नाही की हो आहेच आहे तो. तर हे जगच कुठल्या तरी एका विश्वासावर चाललेलं आहे की हे आहे या तरी विश्वासावर चाललंय किंवा हे नाहीये या तरी विश्वासावर चाललंय. त्यामुळे मला असं वाटतं कुठल्याही गोष्टीवर आपला ठेवलेला विश्वास हीच श्रद्धा आहे.
अगदी बरोबर.
म्हणजे कोणीतरी आपल्याकडे पाहतंय, मग तो निसर्ग पाहत असेल, आपले आई वडील पाहत असतील, आपले आजी आजोबा पाहत असतील, आपले शिक्षक पाहत असतील किंवा देव पाहत असेल, पण आपण कोणाच्या तरी अंडर सर्व्हायव्हलन्स आहोत, अंडर ऑब्झर्वेशन आहोत आणि त्यामुळे आपण फार चुकीचं काही नाही करता कामा, आपण बरं वागलं पाहिजे, प्रामाणिकपणे वागलं पाहिजे. तर हा जो सर्व्हायव्हलन्स, हा जो एक आपल्यावरचा वॉच आहे तो देव आहे असं मला वाटतं.
सर, जाता जाता काही अभंगाच्या ओळी किंवा ओवी काही म्हणायचं असेल प्रेक्षकांसाठी या इंद्रायणी मालिकेच्या निमित्ताने तर?
मला असं वाटतं की इंद्रायणी चा म्हणजे सगळा प्रवास हा विठुरायाच्या दिशेनेच होतो आणि विठ्ठल हे खरं म्हणजे ती खरं परब्रह्माची मूर्ती आहे. म्हणजे त्याच्या हातात शस्त्र नाही आणि त्यांनी आशीर्वादासाठी हातही उचललेला नाही आहे. तो समचरण उभा आहे विटेवर, म्हणजे त्यामुळे विठ्ठलाला जाऊन आपण नमस्कार नाही करत, <laughs> म्हणजे तो तुमचं रक्षणही नाही करत अशा पद्धतीने शस्त्र उगारून, आणि तो तुम्हाला उगीच आशीर्वादही देत नाही, तो फक्त तुमच्या बरोबर आहे. त्यामुळे जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरोनिया.
स्वाती, तू काय सांगशील इंद्रायणी मालिकेबद्दल? येते आता पहिलीच मालिका आहे, प्रेक्षकांना काय सांग?
ही मालिका नक्की बघा, कारण की मी मघाशी म्हणाले तसं की हा जो प्रवास आहे इंद्रायणीचा, त्यातून तुम्ही आम्ही आपण खूप काही आपल्या जगण्याबद्दल खूप काही शिकू शकणार आहोत, विचार करू शकणार आहोत. त्यामुळे नक्की बघा कलर्स मराठीवर 25 मार्चपासून संध्याकाळी 7 वाजता.